हाय हॅलो नमस्कार, कशात सगळे? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळपासून काय झालेलं आहे, तर स्वयंपाक वगैरे सगळा झाला. मिस्टरांचा का उपवास असल्यामुळे शाबू खाऊन गेलेले आहेत आणि ॲक्च्युली मिस्टरांनी आत्ता रजा काढलेली आहे एक नंतर, कारण कॉलेजमध्ये अडकले तर 6पर्यंत थांबवूनच घेतात, त्यांना का सोडत नाही. आणि आज आहे मंडळाचा प्रसाद, त्यामुळे अध्यक्ष असल्यामुळे त्यांना तर थांबणं अत्यंत महत्त्वाचंच होतं, म्हणून त्यांनी रजा काढल्या. आणि महाप्रसाद तर ठरलेला आहे आज मंडळाचा. आणि मध्ये मध्यंतरीच्या काळात 8 दिवसापूर्वी काय झालं, हे आचार नको ते आचार आज असं करत करत मंडळातल्या पोरांनी आचार्याचा सगळा गोंधळ घातला. 4 वेळा ठरवला आणि 4 वेळा त्यांना येऊ नका म्हणून असं सांगितलं. शेवटी आचार्यांनी मी काय येणार नाही, आज सारखं येतो जातो म्हणालाय म्हणून त्यांनी सरळ सांगितलं. आणि मग असं करत करत काल अचानक बऱ्याच म्हणजे आता कसं मंडळाचे सगळे महाप्रसाद चालू असल्यामुळे सगळ्या आचार्यांची आणि भटजींची सगळीकडं अपॉइंटमेंट फिक्स असणार आहे. आणि ह्यांचं नियोजन तर अगदीच म्हणायचं इतकं एक नंबर होतं असं म्हणायला काय हरकत नाही. अचानक सांगायला लागल्या ते प्रत्येकाला की आत्ता या नंतर या करून मग सगळ्या मंडळातल्या मुलांनी ठरवलं आता आजच करूया प्रसाद म्हणून. आणि अचानक कुठला आचारी येणार, आता 100 आचार्यांना फोन केल्यानंतर एक आचारी ठरला शेवटी. पण आणि भटजी पण येणं आत्ता सांगायला लागले भटजीला, आणि आज महाप्रसाद हाय आणि पूजा घालायला नको काय, मुलांनी मगाशी फोन करून सांगितल्यानंतर मिस्टरांना समजलं आज हे घालायला पाहिजे म्हणून, पूजा घालायला पाहिजे सत्यनारायणची. आणि बसवायचं कोणाला, मग हे 12 नंतर सगळेजण अचानक सगळेजण गोंधळून गेलीत सगळी आणि मग तयारीला लागले. असं नको व्हायला, जेव्हा आपण नियोजन करतोय 4 दिवस अगोदर तर ह्या सगळ्या गोष्टी लिहिणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि नियोजन तर एक नंबर करणं अगदी छोटी जरी छोटी गोष्ट असली तरी नियोजन हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर असो, तर बघू शकता अजून पूजा पण झालेली नाही, सारखं पळापळी पळापळी चालू झाल्यामुळं. आत्ता वाजलेले आहेत ॲक्च्युली 2:30. आणि हेच मला सांगायचं होतं की नियोजन हे किती महत्त्वाचं असतं ह्याच्यावरूनच कळालं म्हटलं. तर
फुलं आज भरपूर आली होती जास्वंदाची. ह्या बघा, ह्या फुलाला भरपूर पाकळ्या आहेत आणि झाडाला ह्या फुलंसुद्धा रोज भरपूर येतात. छान मिळाले हे रोप, लावलं ते बरं झालं म्हटलं. आणि छान अशी फुलं आज आली होती. वातावरणसुद्धा आज पाऊस पडतोय ऊन पडते, पाऊस पडतोय ऊन पडते असं होत होतं. गुलाबाची सुद्धा फुलं नेहमीप्रमाणे आलेली आहेत. ही सोनटक्याची फुलंसुद्धा आलेली आहेत. खूप सुंदर दिसत होतं आज फुलसुद्धा. आणि पिवळीसुद्धा आपली जास्वंदाची फुलंसुद्धा आलेली आहेत. आणि हे एकच जास्वंदाचं वेगळं फुल आलेलं आहे, ते सुद्धा खूप सुंदर दिसत होतं. ते कधीतरच येतं.
ह्या पारिजातकाच्या झाडाला सुद्धा भरपूर रोज फुलं येतात, पण सकाळ सकाळीच काढावी लागतात. आणि हे कुठली फुलं आहे ती सुद्धा मला माहीत नाही, तर मिस्टरांना विचारणार. ही सुद्धा भरपूर आली होती फुलं. आणि असं दारामध्ये अशी झाडं लावलेली आहेत थोडी थोडी, खूप सुंदर दिसत होतं. ऊन प्रकाश आज थोडा पडला होता. हे सुद्धा कुंडीत आलेलं आहे फूल, खूप सुंदर आलेलं आहे. हे सुद्धा जास्वंदाचंच फूल आहे. तर अजून जे काय डेकोरेशन केलेलं होतं ते काढलेलं नाही. आता देवाची वस्त्र मी धुवायला घेतल्यात, भांडीसुद्धा पडलेली आहेत. तर पाणी घातले यामध्ये, दुसरं काय अजून घातलेलं नाही. तर बघा माझी धुण्याची पद्धत, कोणताही शॅम्पू घेते मी आणि त्यामध्ये टाकते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने करू शकता, कारण सिल्क वगैरे असतं ते लिक्विड सोपनेच धुवावं लागतात. तर लिक्विड सोप नसल्यामुळे मी काय काय केले, आपलं जे माझ्याकडे होतं शॅम्पू तोच मी घातलेला आहे. आणि थोडं खळबळून खळबळून घ्यायचं, एक 10 मिनटं जरी ठेवलं पाण्यात तरी चालतं. आणि धुवून वरती वाळत घालायचं. आता चहा हवा होता म्हणून ठेवलेला आहे आणि बटाटे उकडायला ठेवलेत. आणि मला जरा मिक्स व्हेज करायचं होता, ज्या काय भाज्या माझ्याकडे होत्या त्याच घेतलेल्या आहेत, तसं मिक्स व्हेज पण म्हणता येणार नाही. आणि हा तांदूळ ॲक्च्युली बिर्याणीचा घेतला होता, आज बघूया म्हटलं कसं होते. तर पाणी घातलेलं सुकले पूर्ण पाणी, म्हणजे किती पाणी घालायला लागते हे समजलं म्हटलं. आणि ही आपली देवांची वस्त्रेसुद्धा वरती मी घातलेली आहेत. आणि वाळली थोडीशी की मी खाली घेऊन जाणार आणि व्यवस्थित प्लास्टिकच्या पिशवीत घालून ठेवणार. आणि देवासाठी फुलं काढून आणलेली आहेत मिस्टरांनी, भरपूर आज फुलं देवाला वाहणार मी. आता मिक्स भात म्हणजे मिक्स व्हेज राईस करायला घेणार. मिस्टरांचा उपवास असल्यामुळे शाबू केलेला आहे. फक्त तेलात माझ्याकडे जेवढे खडे मसाले होते तेच मी घातलेलं आहे. आणि कांदा उभा उभाच कापलाय. क्विक राईस म्हटलं तरी चालेल किंवा फास्टमध्ये नुसताच राईस हा बिर्याणी टाईप खाल्ला तरी चालतो. त्यामध्ये टोमॅटो घालणार आणि व्यवस्थित हलवून घेणार. आणि चांगलं मिक्सअप झालं की मग बाकीची ज्या काही भाज्या मी घेतलेल्या आहेत त्यामध्ये वांग आणि फ्लावरच आहे माझ्याकडे, ज्या होत्या त्याच मी टाकलेल्या आहेत. आणि बटाटे ते उकडून ठेवलेले आहेत बटाट्याच्या भाजीसाठी. तर त्यामध्ये मी चटणी, हिंग, हळद आणि मीठसुद्धा घालून घेईन. आणि मी अंदाजेच सगळं घालते, असं काय प्रमाण आहे असं नाही, अंदाजाप्रमाणे घालून घ्यायचं सगळं. आता हा माझ्याकडे मॅगी मसाला होता, बिर्याणी राईस नव्हता, तर दह्यामध्ये तो मिक्स केला बघा मी, अशी पेस्ट करून घेतली. आणि जे काय आपलं भाज्या आहेत त्यामध्ये ती पेस्ट ओतणार आणि व्यवस्थित हलवून घेणार. तर बघा मी पेस्ट घातलेली आहे, थोडा वेळ झाकून ठेवणार, जे भाज्यामध्ये ते सर्व जे घातलेलं आहे साहित्य ते मुररेल यासाठी. आणि गरम पाणीसुद्धा मी इकडे उकळायला ठेवलेलं आहे. तर भाज्या शिजलेल्या आहेत अर्धकच्च्या, त्यामध्ये जो काय आपण भात म्हणजे राईस पाण्यामध्ये भिजवलेला तो घातला आणि अशा पद्धतीने आपला राईससुद्धा बनवून तयार झालेला आहे. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you.